दुःख माझ्या वाट्याला का, माझा शेवट असा का? भगवान कृष्णाने एका वाक्यात उत्तर दिलं, केले कर्म झाले. हा कर्माचा सिद्धांत आहे, कधीही चुकणार नाही. त्याने म्हटलं मी काही वाईटच केलं नाही. मागचा जन्म, त्याच्या मागचा जन्म, त्याच्या मागचा जन्म. योगी महापुरुष यांना मागच्या आणि पुढच्या जन्माचं ज्ञान असतं. स्वतंत्रपणे या विषयावरती बोलतायत. भीष्माचार्य हे योगी आहेत, 83 जन्म पाहिले आणि 84व्या जन्माच्या मागे एका सरड्याला मारल्याचं पातक घडलं होतं. म्हणून आगा कर्मी जे उरावे ते तीही सुखदुःखी फळावे आणि तया ते भोगावया यावे देहा एका. हा, ते चुकणार नाही. मग का हा विषय आपल्या समोर मांडतोय? रणांगणाकडे. म्हणून साधूची ओळख ही मरणाच्या दारात आणि शूराची ओळख ही रणांगणावर. मैदानावरती गेल्यानंतर शूराची ओळख कळते. 66 दिवसांचा प्रवास करून छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरून आग्र्याला पोहोचले. हा प्रवास आहे तो 66 दिवसांचा प्रवास आहे. 5 मार्च ते 11 मे. मिर्झा राजांच्याकडे हे आमंत्रण दिलं. मिर्झा राजाने हे आमंत्रण आपला 18 वर्षाचा पोरगा रामसिंग त्याच्याकडे आमंत्रण दिलं आणि या रामसिंगाला सांगितलं महाराष्ट्राच्या राजानं हे आमंत्रण नेऊन दे. रामसिंगांचं आमंत्रण दिलं होतं. 18 वर्षाचा पोरगा महाराजांच्या सोबत होता. 66 दिवसांचा प्रवास करून आग्र्याच्या अलीकडे 3 किलोमीटर मुलुकचंद सराई नावाची धर्मशाळा, या धर्मशाळेमध्ये महाराज 11 मेला उतरले. कारण 12 मेला औरंगजेबाचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाचं आमंत्रण होतं. त्याला अरबी भाषेमध्ये सालगिराह म्हणतात. काय? सालगिराह. हा दोनदा सालगिराह करायचा, वर्षातून दोनदा वाढदिवस करायचा. 50व्या वाढदिवसाचं आमंत्रण त्यांनी महाराजांना दिलं होतं. 50व्या वाढदिवसाचं आमंत्रण. मदल दलमदल करत आता हा आग्र्यावरून सुटका हा स्वतंत्र व्याख्यान, स्वतंत्र विषय जर असेल तर हा 66 दिवसांचा प्रवास, पहिला मुक्काम कुठे, दुसरा मुक्काम कुठे आणि मग नजरकैदेतून सुटका कशी, हा अत्यंत डिटेल्स, फार बारकावे तारीखवार आपल्यासमोर विषय मांडता येतील. बस मी मोजकत फक्त आता आढावा घेऊन एका वाक्यात बोलतोय. 66 दिवसांचा प्रवास करून गेलेले महाराज ज्या वेळेला 12 मेला औरंगजेबाच्या राजमहालामध्ये उभे राहिले, तुम्ही गेला असाल नसाल, 64 खांबांचा राजमहाल, न भूतो न भविष्यती असा जो राजमहाल आहे, 20-25 फुटाच्या उंचीवरती रत्नजडित सिंहासनावरती औरंगजेब बसायचा आणि 64 खांबाचा राजवाडा उभा असणारा तो राजमहाल, कुठल्याही बाजूनं नजर टाकली तर महाद्वाराकडे लक्ष जायचं, अशी ती राजमहालाची रचना आहे. जाऊन कधीतरी पहा, मोजा, म्हणजे लक्षात येईल नेमकं काय. मला एवढंच सांगायचं होतं, रणी निघता शूर न पाहे मागा.
अशा प्रसंगातून जराही महाराज डगमगले नाही. शूर त्याला म्हणतात. महाभारताचं युद्ध 18 दिवस चाललं. किती? कौरव पांडवांचं युद्ध 18 दिवस चाललंय. राम रावणाचं युद्ध 72 दिवस चाललं. आपलं बोला ना, आपलं रात्रंदिवस
रात्रंदिवस महायुद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस महायुद्धाचा प्रसंग,
अंतर
अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन.
हे 72 दिवसाचं युद्ध आहे, कौरव पांडवांचं 18 दिवसाचं युद्ध आहे. सज्जनो, आपल्या वाट्याला आलेलं युद्ध रोजचं आहे. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, रोज संकट, रोज अडचणी, रोज समस्या. असा दिवस येत नाही, उगवत नाही की ज्या दिवशी आपल्या जीवनामध्ये समस्या आणि अडचणी नाही. अडचणीवरती मात करून आपल्या ध्येयापर्यंत माणूस जो पोहोचतो त्याला हिंमत म्हणायची. अरे अडचणी काही येत नाही का? समस्या काही, संकट काही येत नाही का? रस्ता म्हटला की त्याच्यामध्ये ब्रेकर असतात. फक्त त्या ब्रेकरवरून आपलं वाहन सुरळीत कसं पलीकडे न्यायचंय हे कौशल्य ज्याच्याकडे त्याला ड्रायव्हर म्हणायचं. जीवनाच्या प्रवासामध्ये ब्रेकर येणार, अडचणी समस्या येणार. अहो रस्त्यात ब्रेकर आहेत म्हणण्यापेक्षा ब्रेकर हाच रस्ता झालाय. जीवनात अडचणी आहेत असं म्हणण्यापेक्षा अडचणी हेच जीवन झालंय. असा एक दिवस तरी येतोय का ज्या दिवशी अडचण जीवनामध्ये कोणती येत नाही? निवारण करण्याचं धैर्य आपल्याकडे पाहिजे. रणी निघता शूर न पाहे माघारे, आयुष्यामद धीरे राखे आता. देवा मला असा राग असा धैर्य दे. रणांगणाकडे निघालेला शूर आहे. या एका पदावरती, एका दृष्टांतावरती देशाच्या इतिहासातली खूप उदाहरणं मला आपल्यासमोर मांडता येतील. मी हा विषय थांबवतोय. संत तुकाराम महाराजांनी कृपेची मागणी केली, पण त्यासाठी मी काय केलं आयुष्यभरामध्ये? वागवितो तुझ्या नामाचे हत्यार. आयुष्यभर तुझ्या नामाचा हत्यार वापरलंय, त्याच्याशिवाय काय केलंच नाही. दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे, विषय तो त्यांचा झाला नारायण. हेच हत्यार आयुष्यभर वापरलंय, नामाचं हत्यार. आणि हे नाम साधनेचं हत्यार जर असेल तर मी कशाला मागे फिरे, कशाला मागे फिरे. माघारे हा शब्द संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये दोनदा वापरला. अभंगाच्या पहिल्या चरणाच्या पूर्वार्धामध्ये, या अभंगाचं पहिलं वैशिष्ट्य हे, अभंगाच्या पहिल्या चरणाच्या पूर्वार्धामध्ये माघारे शब्द वापरला. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये पूर्वार्धामध्ये माघारे शब्द वापरला. त्याला तत्वज्ञानाच्या व्याख्येमध्ये उपक्रम आणि उपसंहार म्हणतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये ज्या विषयाने उपक्रम केला, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का? याच विषयाने नवव्या अध्यायाचा उपसंहार आहे. अहो आळूमाळू अवधान द्यावे, एतुलेणी सुखाचे राशीवरी बैसावे, बाप श्रवणेंद्रिया दैवे घातली माळ. त्याला उपक्रम आणि उपसंहार म्हणतात. कीर्तन म्हटलं, व्याख्यान म्हटलं, एखादं प्रवचन म्हटलं की वक्त्याला उपक्रम करावा लागतो आणि त्याचा उपसंहार करता आला पाहिजे. आपल्याला जर एक तासाचं बजेट दिला, वेळ दिली, तर त्या एक तासामध्ये आपण उपक्रम कोणत्या विषयाने करायचा, प्रास्ताविक, पूर्वपीठिका, त्याच्यासाठी वेळ किती घ्यायचा आणि नंतर मग त्याचं शेवटचं टोक. एक वक्त्याची कला आहे, शब्दफेक असेल, बोलणं असेल, म्हणजे आपल्या शरीराचा अँगल कोणता असावा बोलत असताना, उजवा पाय पुढे कधी पाहिजे, डावा पाय मागे कधी पाहिजे, डावा पाय पुढे कधी पाहिजे, उजवा पाय मागे कधी पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराचे हावभाव, ही कला आहे बोलणं म्हणजे. आणि ही जी कला आहे, हे जे शब्दफेक आहे, महाराज माघारे हा शब्द आहे, उपक्रम आणि उपसंहार संत तुकाराम महाराजांनाच करावं हे. महाराजांचा एक अभंग आहे मागणी प्रकरणातील, आता काढा काढी करीगा पंढरीराय. अभंगाची सुरुवात आता या शब्दाने केली आणि अभंगाचा शेवट पण आता या शब्दानं, आता मज हरी वाट दावी, त्यातून काढ आणि मला रस्ता दाखव, मार्ग, आता मज हरी वाट दावी. तसं माघारे आणि अभंगाच्या शेवटच्या चरणात पण माघारे, तुका म्हणे मज फिरता माघारे, यदा कदाचित त्या रणांगणावरून जर मी माघारी फिरलो तर तेथे उणे पुरे तुम्ही जाणा, लाज देवा तुझी जाईल. कारण मी भक्त म्हणून नामाचं हत्यार वापरले आणि तुझं नामस्मरण करणारा जर असा भ्यायला, घाबरला, मागे फिरला अर्ध्या वाटेतून, तर माझी इभ्रत जाणार नाही, हे नारायणा तुझी इभ्रत जाईल. म्हणून माझ्यामध्ये धैर्य दे. विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
विठोबा
रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.